चला चला कोकणचा राजा मँगो लवर, कोकणचा हापूस हे पिकलेला आहे, सानू खालना बघताय. बघा आरवी आमची रतांबे खाते, कोकम कोकणातला रानमेवा. आंबे आंबे खाऊन झाले जात आणि आता कोकमा खातो. सानू फुल गावठी.
मग निघेल ते तर काय हो?
हे बघा मंडळी, एक नंबर साठ बनवलेला आहे. सानू कसं बनवलं आईने?
खडून टाक ना दुसऱ्याचं घासून.
छान.
आईने कसं बनवलं एवढं मोठं साठ आणि टेस्ट पण जबरदस्त आहे. त्याच्यात काय काय घालूचा लागता, वेलची बिलची.
दुसरी परत आणला बारकी आणली. छोटी ताट आणू.
कोकणचं रानमेव
दुसरी परत पाटल्या जरा का.
आमरसापासून बनवलेला आहे. गजऱ्यासाठी फुलं काढताना कोकणात.
आबोलीची.
आबोलीचे सानूचं फेवरेट आहेत आबोलीची फुलं.
झलक कोकणची ग.
चूल बघ आईची गावची चूल. आरूचा इल्या इल्या ब्रश घेतला ना आपला, चालू आहे. चला चला कोकणचा राजा मँगो लवर, कोकणचा हापूस हे पिकलेला आहे, सानू खालना बघताय. बघा आरवी आमची रतांबे खाते, कोकम कोकणातला रानमेवा.
इथे आहे कुठे?
आंबे आंबे खाऊन झाले जात आणि आता कोकमा खातो. सानू फुल गावठी कोकण कन्या.
त्याका उचलून गेली तो मँगो काढला.
ती बघा आरू गावठी कोकण कन्या, गावात येऊन डायरेक्ट ती गावठी झाली आहे. सानू काही चाललं तू?
मम्मी बघू.
फुला बघ किती धरली आहेत, ते बघ आबोलीची फुला पूर्ण भरली आबोली. गजरो होत सानूक चांगलो.
तिकडे पण आहे.
हे बघ हे बघ हे बघ गावठी माणूस बघ, कोकणातला कोकणातला शेतकरी आरवी.
शेती करतोय.
ही बघा आमची कोकण कन्या गावठी आरवी, हे साठ खाता आईन घातलेला. येऊन चालू पण केला नाही ना खाऊ सगळा.
टाका या दाखव जाते का दाखव ठेवलं.
साठ घालूची रेसिपी दाखव कशी ती साठ घालूची. काय घातलं ह्या काय ते भारी बनवलं पण आंब्याचं काय टाकतं त्याच्यात की असंच फक्त रसच आहे?
वेलची बिलची घालायची, मी असाच घातलंय.
भारी लागता पण.
ह्या सुकला नाही कल घातलाय नाही ठेवलं मांडवा होता झाला सकल रे.
हे बघ,
एवढी परातभर होणार होता मस्त.
हा बघ,
हे आरवी लागता मस्त तुका, भारी लागता,
भारी, एक नंबर.
आवडला?
आता
सानू दाखव, तू दाखव.
मस्त मस्त आहे.
ओपन कर, ओपन कर.
ह्या खाऊन बघ. त्या मोठ्या ताटात घालू उघडू कोया उघड आहे त्याच्यात.
तेल तेल तिकडे खाते बघ. काय होते ते कशाला काढतात मग निघेल ते.
तर काय हो?
हे बघा मंडळी, एक नंबर साठ बनवलेला आहे. सानू कसं बनवलं आईने?
काढून टाक ना दुसऱ्या मासून
छान.
आईने कसं बनवलं एवढं मोठं साठ आणि टेस्ट पण जबरदस्त आहे. त्याच्यात काय काय घालूचा लागता, वेलची बिलची.
दुसरी परात आणजा बारकी आण परत.
छोटी ताट आणू.
कोकणचो रानमेव
दुसरी परात पाटल्या जरा का.
आमरसापासून बनवलेला आहे. हे आपण पावसाळ्यात खाऊ शकतास
आंब्यापासून
या
आंब्यापासून.
बनवलेला आहे.
मम्मीक दे.
असं लावायचं आणि खायचं.
त्या खा.
हे बघा
हे बोलतस तू बनवलेलं.
आरवी, आरवी बघा आमची.
उद्या उद्या ते सुकून जाईल.
जाड होणार दोन करू काही होती. जाड तर जाड.
हे बघा आमची सानवी साठाचं काय बनवलं बघा ना, फुल फ्लॉवर.
फुल बनवला. ह्या साईडला ठेव.
हे बघा आमच्या असं कोकण कन्या सानू आरू गजऱ्यासाठी फुलं काढताना कोकणात.
आबोलीची.
आबोलीचे सानूचं फेवरेट आहेत आबोलीची फुलं.
ह्याच्यामध्ये पाणी टाकू आहे तिकडे येते. चल.
जेवा.
सावकाश 5 हजार.
ए सानू कोकण कन्या,
कोकण.
चला
आरवी काय भाजी काढते आई बरोबर? काढली.
हा काढली.
आणि मस्तपैकी संध्याकाळचं वातावरण गावचा कोकणातला. आता आपण चाललो आहो पलीकडच्या घराकडे, मोठ्या घराकडे जुन्या. आणि सानवी आरवी एकदम गावठी झाली तिकडे कोकणात येऊन. अवतार बघा सानूचो, गॉगल पण गॉगलवरती पण धुरलं उडालो आहे. आरवी
कुठे उडालोय?
हे बघ, हे बघ अवतार बघा.
बरोबरच आहे ना. माझा तर काय नाही. ते बघा गेली आरू लंकेश.
आरू पोचली.
ए आरवी, ती बघ काकी आवाज देते,
बाय कर आईला.
बाय कर बाय कर.
मावशी आहे का ती?
आपण तिथं गेलेलो ना, तेव्हा ते ब्रिज आलेली ना.
कुठे?
राईट आला.
इकडे लेफ्ट लेफ्ट लेफ्ट, कुठून पण चल.
म्हणजे कसं झालं आहे ते गावी जाता येतं हे तर काय नाही बाकीचा. हे गुलाब बघू काय असलं ना नी स्पंदू स्पंदू नाही बेटा, हा दुसरा. आता तो नील आपला झालाय ना ना
हा सुभाष काकाचा नील आहेत का घरात काय माहित
कोण नाही.
असतील. बंद आहे वहिनीचा. चला गडावरती. सानू आरू कोकण कन्या आमचा रायगड चढताना.
आवाज दे बाबांना. मोठ्या बनू ये मोठ्या आहे. आरू काय करते? हे बघा आमच्या आरवीची पद्धत बघा, कोकणात येऊन आंबे खाऊची. एवढी साला काढून ठेवला ना, गेल्यापासून आंबेच चालूच फक्त. आरवी आवडतात आंबे?
हा
बोलत पण नाही आंबे खाताना.
माका त्याला नाही
सानवी काय करतं?
मला पाहिजेच नको होता.
सानू काय करतं?
आईसोबत बोलते मी इकडे आहे.
मोठ्या ताटात होतो काय ते. मी बाबा सरळ मी सरळ बसले नाही.
इकडे मासे साफ करणं चालू आहे काकीचा.
मी मांजर खाते आहे.
वैभववाडीतनं आताच आणला. आणि सानू इकडे काय कोंबड्यांका हाकूक हाकूक पण एक माणूस ठेवलेला आहे सानू. आणि ही आमची मनी म्याव.
हे खाते फिश.
ही बघा आमची कोकण कन्या सानू आणि बाबा गोट्याच्या लग्नाच्या पूजेची तयारी करत. यजमानी अजून येऊचे बाकी आहेत. या काकीन लावून ठेवला नाही. इकडे या बॅनर आणि महाराजांचा फोटो. आणि ही बघा मंडळी, इकडे बघा सानूची जोरदार तयार चालू आहे गोट्याच्या लग्नाच्या पूजेसाठी. तर गोट्याचा अजून काही पत्तो नाही आहे. यजमानी मागणा येणार आहे. आणि इकडे लग्नाचं मंडप बांधलेलं दिसत आहे, पूजेपेक्षा भारी. पूजा आहे की लग्न आहे समजत नाही. सानू आरू जोरदार तयारी करताना.
आरबी काही तयारीच नाही करत आहे, मीच करते.
हा ही बघ, ही बघ, ही बघा गावठी गावठी कोकणी पोरगी.
वेडी.
हे कोकण कन्या आरवी, या बघा मंडळी, बॅनर लावलेला आहे इकडे मस्तपैकी. आणि इकडे आपले महाराज श्री छत्रपती शिवाजी महाराज.